Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
करंजी सोनमाता येथे अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिपवर राळेगाव महसूल पथकाने केली कारवाई. 29 मार्च 2025 रोजी मौजा करंजी सोनमाता येथे रात्री 12:30 वाजता अवैध रेती वाहतूक करताना एक ट्रक जप्त करण्यात आला. सदरची कारवाई ईश्वर म. अ. धानोरा, चिडे साहेब म. अ. वडकी, AR Omkar, S. S. Tumaskar, AB. Shirbhate, ग्राम अधिकारी सौरभ चांदेकर, ग्राम अधिकारी निलेश देवळे, ग्राम अधिकारी उमेश चांदेकर, ग्राम महसूल सेवक वडकी यांच्या पथकाने केली. दंडात्मक कारवाई करता तहसील कार्यालय राळेगाव येथे या टीपला लावण्यात आले. तसेच सकाळी 6:30 वाजता चिकना रोडवर अवैधरित्या रेतीची वाहतूक करताना ट्रॅक्टर पकडून दंडात्मक कारवाई करून तहसील कार्यालय राळेगाव येथे जमा करण्यात आला. ही पण कारवाई टिप्परच्या कारवाई असलेल्या सर्व अधिकारी यांनी केली. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.